वेळ आली परत फिरा रे निळ्या पाखरांनो, एकाच झेंड्याखाली या, एकाच झेंड्याखाली या बा भीमाच्या लेकरांनो. झाले गेले विसरून, झाले गेले विसरून सारे, एकाच घरात नांदा. झाले गेले विसरून सारे, एकाच घरात नांदा. विखुरलेल्या तना मनाला ऐक्याच्या धाग्यात बांधा. आता तरी, आता तरी स्वार्थ त्यागा, समाजहित लक्षात घ्या. आता तरी स्वार्थ त्यागा, समाजहित लक्षात घ्या. पूर्ण करण्या स्वप्न भीमाचे, पूर्ण करण्या स्वप्न भीमाचे, सारे एकाच पक्षात या. पूर्ण करण्या स्वप्न भीमाचे, सारे एकाच पक्षात या.